नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की पिरियड्सच्या वेळेला जर तुम्हाला अधिक रक्तस्राव होत असेल, हेवी ब्लीडिंग होत असेल तर याचं काय कारण आहे आणि ॲक्च्युली तुम्हाला हेवी ब्लीडिंग आहे हे कसं माहिती पडेल. म्हणजे बरेच लोकांना असं वाटतं की नाही, जेव्हा रक्तस्राव जास्त होतो, जेव्हा तुम्हाला खूपदा पॅड चेंज करावे लागतात, जास्त रक्त अंगावरून जातं मासिक धर्माच्या वेळेला, तर बरेचदा बरेच महिला त्यांच्या मुलींना ते टॉलरेट करायला लावतात आणि म्हणतात की मॅडम मला असं वाटलं की हे तर नॉर्मल आहे, कारण आतमधलं गर्भाशयाची घाण आहे ती या रक्तावाटे निघून जात असेल तर चांगली गोष्ट आहे, जर ते जास्त जात असेल तर. तर नाही, तुम्हाला माहिती असायला पाहिजे सामान्य ब्लीडिंग म्हणजे काय, हेवी ब्लीडिंग म्हणजे काय, जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्याचे काय कारणं असू शकतात, काय कारणांमुळे तुम्हाला हेवी ब्लीडिंग होऊ शकते, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवायला पाहिजे आणि यासाठी काय ट्रीटमेंट अवेलेबल आहे, तुम्हाला काय ट्रीटमेंट दिल्या जाऊ शकते. तर सर्वप्रथम आपण बघणार आहे की नॉर्मल ब्लीडिंग म्हणजे काय, सामान्य ब्लीडिंग म्हणजे काय. जर तुम्हाला दिवसातून 1 किंवा 2 पॅड्स बदलावे लागत आहे, म्हणजे पूर्ण 3 ते 4 दिवस जर तुम्हाला ब्लीडिंग होत असेल तर तुम्हाला फक्त 7 ते 8 पॅड्स लागत आहे, म्हणजेच ऑन अन ॲव्हरेज एका महिलेला 30 ते 40 ml blood एका मासिक चक्रामध्ये, एका मासिक धर्मामध्ये पास होतं. एक पॅड 5 ते 7 ml blood चांगल्या प्रकारे सोक करू शकतं. तर 30 to 40 ml blood जर तुम्हाला जात असेल, म्हणजे 1 ते 2 पॅडच दिवसाला लागत आहेत, 3 ते 4 दिवसच ब्लीडिंग होत आहे, 7 किंवा 8 दिवस ब्लीडिंग नाही होत आहे, तर तुम्हाला नॉर्मल ब्लीडिंग आहे असं आपण म्हणू. मग हेवी ब्लीडिंग आहे म्हणजे काय, तर हेवी ब्लीडिंग म्हणजे 80 ml, 80 ml पेक्षा जास्त तुम्हाला रक्तस्राव होत असेल तर त्याला हेवी ब्लीडिंग आहे असं आम्ही मेडिकली म्हणतो, ज्याला म्हणतो मेनोरेजिया. तर हेवी ब्लीडिंगच्या पेशंटला 3 ते 4 तासांनी सॅनिटरी पॅड्स चेंज करावे लागू शकतात. नंतर अजून काय काय लक्षण त्याच्यामध्ये दिसतील तुम्हाला, रक्ताच्या गाठी, ब्लड क्लॉट्स. नॉर्मल ब्लीडिंगमध्ये छोटे छोटे ब्लड क्लॉट्स जाऊ शकतात, पण हेवी ब्लीडिंगमध्ये मोठे मोठे ब्लड क्लॉट्स जातील. त्यानंतर तुम्हाला डबल प्रोटेक्शन, सॅनिटरी प्रोटेक्शन घ्यावं लागेल, जेणेकरून स्टेनिंग होणार नाही. रात्री पण तुम्हाला पॅड्स चेंज करावं लागत आहे, म्हणजे तुम्हाला हेवी ब्लीडिंग आहे. त्यानंतर जर तुम्हाला एनिमिया होईल, नो डाऊट, बरोबर, हेवी ब्लीडिंगमुळे तुम्हाला एनिमिया होईल, तुम्हाला वारंवार पॅड्स चेंज करावं लागल्यामुळे तुम्हाला अधिक रक्तस्राव होत असल्यामुळे तुम्हाला वीकनेस येईल, कमजोरी येईल, तुम्हाला बसल्या बसल्या पण श्वास लागू शकतो. तर ह्या गोष्टी जर सगळ्या असतील तर नो डाऊट तुम्हाला हेवी ब्लीडिंग आहे. तुम्ही जर रोजचे कामं करू शकत नाही आहे हे ब्लीडिंग असल्यामुळे, तर नो डाऊट तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. तर काय कारण आहे ज्यांनी तुम्हाला हेवी ब्लीडिंग होऊ शकतं, तर सर्वात अगोदर जर तुमचे हॉर्मोन्स डिस्टर्ब असतील तर, म्हणजे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस असेल तर नॉर्मली जसं इस्ट्रोजन पहिल्या 14 दिवसामध्ये आणि नंतरच्या 14 दिवसामध्ये प्रोजेस्ट्रॉन नावाचं हॉर्मोन तुमच्या बॉडीमध्ये चांगलं असतं, तर जर हे इम्बॅलन्स झालं असेल तर तुम्हाला पिरियड्सच्या वेळेला हेवी ब्लीडिंग होऊ शकतं. त्यानंतर ओव्हॅरियन डिस्फंक्शन आहे, म्हणजे बीजाशयामध्ये प्रॉब्लेम आहे, बीजाशय अंडाशय व्यवस्थित फंक्शन करत नाही आहे, ओव्ह्युलेशन होत नाही आहे, ओव्ह्युलेटरी डिस्फंक्शन आहे, म्हणजे 28 दिवसाचं जर मासिक चक्र असेल तर त्याच्या 14 दिवस अगोदर तुमचं ओव्ह्युलेशन होईल, राईट? म्हणजे पाळीच्या 14व्या दिवशी ओव्ह्युलेशन व्हायला पाहिजे. पण जर हे ओव्ह्युलेशन होत नसेल, म्हणजे बीज बीजाशयातून बाहेर पडत नसेल, तर जे पहिले 14 दिवस इस्ट्रोजन असतो आणि नंतर ओव्ह्युलेशन नंतर प्रोजेस्टेरॉन नावाचा हॉर्मोन वाढतो. तर आता हा प्रोजेस्टेरॉन नावाचा हॉर्मोन बनणार नाही, ज्याने इस्ट्रोजनची ॲक्शन जास्त बळावेल आणि जेव्हा पण इस्ट्रोजन ॲक्शन जास्त बळावते तेव्हा एंडोमेट्रियम म्हणजे गर्भाशयाचं जे इनर लायनिंग आहे, जे मासिक पाळीच्या वेळेला योनी मार्गातून बाहेर येतं, त्याची थिकनेस वाढेल. म्हणजे जेव्हा पण पाळी येईल ते जास्त येईल, हेवी ब्लिडिंग होईल. तर ही एक कंडिशन आहे ज्याच्यामुळे तुम्हाला हेवी ब्लिडिंग होऊ शकतं. त्याच्यानंतर आहे गर्भाशयामध्ये गाठी. तर गर्भाशयाच्या गाठी तुम्हाला असतील जे की कॅन्सरस कंडिशन नाही आहे, युट्राईन फायब्रॉइड्स ही कॅन्सरस कंडिशन नाही आहे, पण जर ह्या गाठी असतील तरी पण तुम्हाला हेवी ब्लिडिंग होऊ शकतं. त्यासाठी तो नो डाऊट डॉक्टरांना दाखवायला पाहिजे, ते तुम्हाला सोनोग्राफी ॲडवाईस करतील आणि त्याच्यामध्ये जर गाठी असतील तर तुम्हाला त्याच्या अकॉर्डिंगली ट्रीटमेंट दिली जाईल. त्यानंतर कारण आहे युट्राईन पॉलिप. युट्राईन पॉलिप पण अशी कंडिशन आहे ज्यांनी तुम्हाला हेवी ब्लिडिंग होऊ शकतं, हॉर्मोन्स डिस्टर्ब होतील आणि त्यामुळे तुम्हाला हेवी ब्लिडिंग होईल. त्यानंतर आहे एंडोमेट्रिओसिस. गर्भाशयाची जर इनर लाइनिंग आहे ते गर्भाशयाच्या बाहेर जर जाऊन चिपकत असेल तर तुमचे हॉर्मोन्स डिस्टर्ब होऊन तुम्हाला खूप जास्त ओटीपोटामध्ये दुखेल आणि हेवी ब्लिडिंग होऊ शकतं. त्यानंतर ॲडिनोमायोसिस आहे. ॲडिनोमायोसिसमध्ये काय असतं, जी गर्भाशयाची इनर लाइनिंग आहे त्याच्यामध्ये जे ग्रंथी आहेत, ग्लँड्स आहेत, त्या गर्भाशयाच्या मांसपेशीमध्ये जाऊन चिपकतात, ज्याने पण तुम्हाला हेवी ब्लिडिंग होऊ शकतं. त्यानंतर आहे PID म्हणजे पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज. जर तुम्हाला रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन म्हणजे प्रजननाचे जे अवयव आहेत त्यांचं जर इन्फेक्शन झालं असेल तर तुम्हाला हेवी ब्लिडिंग होईल. त्यानंतर जर तुम्हाला कॉपर-टी तुम्ही वापरत आहे म्हणजे गर्भाशयाचे नॉन हॉर्मोनल इंट्रायुट्राइन डिव्हाइस, गर्भाशयामध्ये जर कॉपर-टी तुम्ही इन्सर्ट केली आहे तर बरेच महिलांना हेवी ब्लिडिंग होतं, तर 2-3 महिने होऊ शकतं. यासाठी ट्रीटमेंट घेतल्यावरती ते कमी होऊन जातं, पण ट्रीटमेंट घेतल्यावरती पण कमी नसेल होत तर नो डाऊट तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. आणि लास्टली जर तुम्ही 40च्या वरती असाल, 40 इयर्सच्या वरती तुमचं वय असेल तर बरेचदा गर्भाशयाचा मुखाचा म्हणजे सर्वायकल कॅन्सर आणि अंडाशयाचा कॅन्सर पण हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस कॉज करू शकतो, ज्याने तुम्हाला हेवी ब्लिडिंग होऊ शकतं. तर ज्या पण वयोगटामध्ये तुम्ही आहे आणि तुम्हाला अधिक रक्तस्राव पाळीच्या वेळेला होत असेल तर त्याला इग्नोर करू नका, स्वतःही करू नका आणि तुमच्या मुलींनाही करायला लावू नका. जर त्या हेवी ब्लिडिंगमुळे जर त्या स्कूल मिस आउट करत असतील, कॉलेजला जात नसतील, ऑफिसला तुम्ही जात नसाल तर त्यासाठी ट्रीटमेंट तुम्हाला घ्यायला पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना त्वरित दाखवायला पाहिजे. आणि हेवी ब्लिडिंग जर तुम्हाला होत असेल तर यासाठी काय ट्रीटमेंट, काय उपचार केल्या जातात हे बघणार आहे आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडल्यास याला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.